सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ येथे प्रथमच सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी संपन्न झाली. या दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे दोस्तीतील दहीहंडीचे नवे पर्व या दहीहंडीतून सुरुवात करण्यात आली. तब्बल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची भव्य दहीहंडी भाजप नेते संदीप गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली दोस्ती दहीहंडी पार पडली. ही दहीहंडी तासगावच्या शिवनेरी मंडळाने फोडून दहीहंडीच्या बक्षिसाचा मान मिळवला आहे आणि उपस्थितांची मने जिंकली आहेत. या कार्यक्रमाला गुलाबी साडी फेम संजय राठोड हा कलाकार प्रमुख आकर्षण होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक आणि तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. तालुका तालुक्यातला विकास व्हावा आणि राजकारणाच्या पलीकडे दोस्ती काय असते आणि दोस्तीतून होणारा विकास यासाठी या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते.
नाही, या ठिकाणी गीते पाटलांनी कवठे महांकाळच्या पवित्र नगरीमध्ये दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे आणि या दहीहंडीच्या आयोजनामध्ये आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी प्रचंड ताकद गीते पाटलांच्या पाठीशी उभी केलेली आहे. ही राजकीय ताकद आहेच, पण ही मैत्रीची ताकद आहे आणि या मैत्रीमध्ये एक दुसरा मित्र त्यांचा सगळ्यांचा सहकारी मंत्री म्हणून नाही आहे, पण त्यांचा दोस्त म्हणून, एक मित्र म्हणून या ठिकाणी या मैत्रीच्या दहीहंडीला आम्ही उपस्थित आहे. त्यामुळं ही मैत्री ही फक्त दहीहंडीपुरती मर्यादित नाही, तर या कवठे महांकाळच्या भूमीमध्ये विकास कामाच्या बाबतीत, कवठे महांकाळच्या अडीअडचणीच्या बाबतीत सुद्धा ही मैत्री अशीच कायम काम करत राहील आणि या भागातल्या अडचणी सोडवण्यासाठी सरकारच्या दरबारी असो किंबहुना ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी ही दोस्ती ताकदीनं काम करेल आणि या कवठे महांकाळच्या तासगावच्या भूमीमध्ये विकासाची गंगा घेऊन येईल, हे आता या दहीहंडीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.
सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रातील नव्हे तर मुंबईनंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न हे बक्षीस होतं.
संजू सर थोडे परत येणार आहेत. आपले सगळे तोपर्यंत आपले गोविंद पथक सलामी द्यायची आहे. हा चला,
त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री महोदयांचा पंचावन्नावा वाढदिवस आणि संपूर्ण वर्षभरामध्ये आम्ही नऊ उपक्रम वेगवेगळे करत आहोत, तर दहीहंडी देखील त्याचाच एक भाग आहे.
गोविंद पथक चालू करा. लोकेश भैया
माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी केलेल्या विनंतीनंतर माननीय जयाभाऊ गोरे साहेब या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
चालू करा, विनंती आहे. पुढचं गोविंद पथक आपण चालू करा. गोविंद पथकाला विनंती आपण
माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादा यांनी देखील ही उपस्थिती त्या ठिकाणी लावली.
आपण चालू करा, विनंती आहे.
समितदादा कदम जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष ते देखील या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष आले होते.
सदाभाऊ खोत रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष येणार होते, परंतु पुण्यामध्ये एक छोटासा इश्यू झाल्यामुळं ते त्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत.
चला,
दोस्ती दहीहंडी एक नवीन पर्व आहे. तासगाव कवठेमहांकाळ याच्या विषयामधनं नंतर आता जत आणि कवठेमहांकाळची दोस्ती, कारण आमचे बरेचसे प्रश्न जे आहेत ते समसमान आहेत आणि ते एकत्रित येऊन जर आम्ही सॉल्व्ह केलं तर जत आणि कवठेमहांकाळ यांच्या दोघांच्याही नागरिकांना त्या ठिकाणी जो काही अस्वस्थ केलं जाऊ शकतं, तर त्या ही दोस्ती दहीहंडी अशा प्रकारचं हे केले.
थांबलेला आहे. इथं सगळे आपण जमलोय ते आपण बघू. दहीहंडीचे खास कधी झालेले आहेत. या ठिकाणी आपली सरांनी येत आहे. चला चालू करा. बरोबर ऑर्केस्ट्रा
संदीप बाबा गिड्डे पाटील यांनी शून्यातनं आपलं विश्व निर्माण केलं आणि आज इव्हेंट मॅनेजमेंटच्या जगतामध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं आणि मुंबईमध्ये विधान भवनांपासनं ते तर सर्व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जे कार्यक्रम होतात त्याचे इव्हेंट मॅनेजमेंटची जबाबदारी त्यांच्या कंपनीवर आहे.
एकदम शिस्तात चल, गडबड नाही, काय व्यवस्थित, एकदम शांत चला, काय अडचण नाही. चल यश,
एक चांगल्या पद्धतीची दहीहंडी आज त्यांनी या ठिकाणी घेतली. एक सामाजिक सलोखा आणि एक चांगले कार्यक्रम घ्यायचा, बैलगाडीच्या शर्ती मागच्या वेळेला झाल्या, असं लोकांना एकत्रित करणं, संघटित करणं हा त्यांचा छंद आहे आणि नक्कीच त्याला साथ आमचे मित्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून एक चांगल्या पद्धतीचे सनातन आपल्या समाजाचे जे उत्सव आहेत ते साजरा करण्याचा प्रयत्न करतोय.
व्यवस्थित, काय एकदम शिस्तात चल, चल जरा व्यवस्थित चल, चल चटई.